नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे नवरात्री स्पेशल रेसिपी. नऊ दिवस नुसती साबुदाणा खिचडी खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि टेस्टी, खमंग कुरकुरीत. तुम्ही रे ही रेसिपी एकदा बनवा आणि नऊ दिवस खा स्टोअर करून गरमागरम अशी. नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ संपूर्ण पहा, कशी बनवायची आणि स्टोअर कशी करून ठेवायची आणि परत काय करायचं गरमागरम खाण्यासाठी. व्हिडिओ संपूर्ण पाहिला तरच तुम्हाला कळेल आणि नक्कीच पहा. उपवास तर आहेच नऊ दिवसाचा, त्याकरता आपल्याला काही ना काही करायचंच आहे, पण ही रेसिपी तुम्ही करून पहा, नक्कीच आवडेल. झटपट होणारी आणि तोंडाला चव देणारी खमंग कुरकुरीत अशी रेसिपी आहे. हे पहा, आता मी एक वाटी शाबूचे तांदूळ भाजून घेणार आहे आणि ते भाजायचे कसे, मंद आचेवर कुरकुरीत असे भाजून घ्यायचे, अजिबात काळं पडून द्यायचं नाही, नाहीतर आपल्या रेसिपीला वेगळा वास येतो आणि कलरही वेगळा येतो. म्हणून एकदम मंद आचेवरती आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. हे पहा, झालेले आहेत. आता आपण काढून घ्यायचे आहे एका भांड्यामध्ये आणि परत अजून एक वाटी आपल्याला वरीचे तांदूळ घ्यायचे आहेत. वरीचे तांदूळसुद्धा तसेच खमंग भाजायचे आहेत, अगदी स्लो गॅसवरती, आणि ते सुद्धा काढून आपल्याला मैत्रिणी काढल्यानंतर, गरम केल्यानंतर म्हणजे भाजल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे बारीक. एकत्र वाटायचं नाही शाबू तांदूळ आणि वरीचं तांदूळ, कारण वरीचे तांदूळ हे बारीक दाणा आहे आणि शाबू तांदूळ थोडा मोठा आहे, त्यामुळे पटकन वाटलं जात नाही, म्हणून वेगवेगळे करून वाटा. म्हणजे आधी शाबू तांदूळ वाटा, नंतर भरवरीचे तांदूळ वाटा. हे पहा, झालेलं आहे आणि आपण आता पावडर करून घ्यायचे म्हणजे पीठ. त्यापूर्वी आपण शेंगदाणे भाजून घेऊ, त्याचीसुद्धा आपल्याला भरड करायची आहे थोडीशी मोठी मोठी. आता उकडलेले दोन बटाटे छोटे आहे, मोठा असला तर एकच घ्या, पण माझ्याकडे छोटे होते म्हणून दोन उकडून घेतलेले आहे बटाटे. आणि किसणीने किसून घ्यायचे, म्हणजे बटाटा गुठळी राहत नाही आणि छान लगदा होतो त्याचा.
आता पटकन घ्यायचं आहे करून, बटाटा किसून झालेला आहे. आता हे आहे शाबू तांदळाचं पीठ, वरीचं पीठ आणि शेंगदाण्याची भरड. शेंगदाण्याची भरडसुद्धा आपल्याला जास्त मोठी ठेवायची नाही, बारीकच करायचं आहे आणि मिक्स करून आपल्याला बटाट्यामध्ये घालायचं आहे. झटपट रेसिपी आहे, काहीही वेळ लागत नाही मैत्रिणींनो, नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण. आता हे मी वाटून करून घेतलेलं आहे, ते आहे आलं, हिरवी मिरची आणि जिरं. ह्याचे थोडं वाटून घेतलेलं आहे, ते पूर्ण घातलेलं आहे. चार पाच मिरच्या आहे, एक इंच आलं आणि एक चमचाभर मिर जिरं. आता मीठ घालायचं आहे चवीनुसार, आपल्या अंदाजाने घाला मीठ. हे पहा, साखरही घालून घेतलेली आहे एक चमचाभर. आणि आता आपल्याला त्याच्यात घालायचं आहे लिंबू अर्ध पिळून घालायचं आहे रस. थोडासा हात ठेवायचा म्हणजे बिया निघून जाते ना आपल्या हातावरती. रेसिपीमध्ये बी पडणार नाही म्हणून थोडासा हात लावून घ्यायचा आणि लिंबू पिळून घ्यायचा आहे. झटपट होते ही रेसिपी, काही वेळ न लागता. आता आपण सगळं एकत्र करून हातानेच करायचं आहे, चमच्याने वगैरे अजिबात करायचं नाही. चमच्याने केलं तर मिक्स होत नाही, हाताने केलं तर सगळे जिन्नस एकत्र होतात आणि चवीला भारीच लागतं. मैत्रिणींनो, चमच्यापेक्षा हाताचा उपयोग नक्की करत जा, आपल्या हाताची चवसुद्धा त्याच्यात उतरते आणि प्रेमाने वस्तू बनवल्या तर त्या त्या छानच होतात. आता मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी ओतून घेतलेलं आहे आणि विसळून घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, आपल्याला थोडं थोडं पाणी करूनच घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. एकदम जसं पीठ मळत जाईल तसं पाणी घालत जा, हपके मारत आणि पीठ मळत जा. छान गोळा झाला का आपला पीठ मळून झालं असं समजायचं. जास्त पातळही करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही, मीडियम करायचं आहे. हे झालेलं आहे पीठ मळून, पहा सुंदर असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण बाजूला ठेवून देऊ, थोडी सगळी जिन्नस त्याच्यात मुरले जातील आणि चव भारी येईल त्याची. पहा, झाकून ठेवू गोळा आणि थोडं मुरून देऊ पाच मिनटं, कारण आपण आता करणार आहोत त्याला खायला. हे पहा, थोडं आपल्याला घ्यायचं आहे थापून.
कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती एक गोळा घेतलेला आहे थापून. आणि थापायला अजिबात वेळ लागत नाही. पाणी घालायचं पहिलं, कपड्यावरती भिजून घ्यायचा कपडा आणि मगच थापून घ्यायचा आहे. चिरा पडलं तर थोडं कपड्याने दाबायचं म्हणजे चीर दबली जाते आणि सगळीकडून सारखं थापलं गेलं पाहिजे. सुंदर रेसिपी आहे. हे पहा, इतक्या जाडीचं करायचं आहे. कपड्यामध्ये पटकन सुटलं जातं म्हणून आपण कपड्यावर थापून घ्यायचं. मैत्रिणी, तुम्ही ही रेसिपी बिना तेलाची सुद्धा खाऊ शकता. हे पहा, चाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर आपल्याला कपडा ठेवून द्यायचा आहे, म्हणजे छान वाफ बसते. आणि पाचच मिनटं ठेवायचं आहे, जास्त ठेवायचं नाही. उघडून पाहायचं आहे. हे पहा, काहीही वेळ लागत नाही, पाच मिनिटात शिजलं जातं ते, कारण आपण शेंग शेंगदाणे आणि शाबू तांदूळ, वरीचे तांदूळ सगळं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे अजिबात वेळ लागत नाही. पहा, छान सगळीकडून दाटून आलेलं आहे मस्त आणि शिजलेलं सुद्धा आहे. आता आपण थंड करून घ्यायचं आहे. हे पहा, सुंदरच दिसतंय. मैत्रिणी, तुम्ही तुम्हाला तेलाचा जर वापर करायचा नसला तर अशीच अशी पण ही चटणीबरोबर तुम्ही ही रेसिपी खाऊ शकता ढोकळ्यासारखी. पण आपल्याला कुरकुरीत बनवायचे आहे, त्यासाठी आपण काय करायचं आहे पाहू. काप करून घ्यायचे आहेत चौकोनी, छोटे करा, थोडे मोठे करा, तुमच्या आवडीप्रमाणे करा. कलथ्याने करा, सुरीने करा, कशानेही करू शकता, कारण ते शिजलेला पदार्थ आहे, झटकन होतं. आणि थोडं बोट ठेवत करायचं आहे, नाहीतर ते उचललं जातं. हे पहा, झटपट आपल्या वड्या तयार होणार आहेत त्या. आणि वाफवून घेतलेलं आहे, याचा अर्थ हे शिजलेलं आहे. तुम्ही असंच पण चटणीबरोबर खाऊ शकता. पण आपल्याला एक ट्विस्ट करायची आहे, आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे, म्हणजे आपण हे नऊ दिवस खाऊ शकतो. कधीभी काढून तळायचं आणि कुरकुरीतपणा करून खायचं.
हाय का नाही भन्नाट रेसिपी? नक्कीच तुम्हाला आवड आवडेल आणि आवडले तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. आता हे सगळं ठेवून घेतल्यानंतर वड्या झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तुम्हाला वाटेल तेव्हा काढायचं आणि कुरकुरीत तळून खायचं. आता त्याच्यासाठी आपल्याला मी चटणी करून घेणार आहे. चटणी कशाची करायची? आलं घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे आणि दोन चार हिरव्या मिरच्यासुद्धा घ्यायच्या आहेत. थोड्या लाल झालेल्या आहेत पण चटणी भारी होते त्याची. आता शेंगदाणेही घालायचे आहे भाजलेले आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि वाटल्यानंतर काय करायचं आहे पाहू. झालेली आहे पहा वाटून. आता आपण मिक्सरमधून फिरून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता मी तेल ठेवले गरम करायला, एक चमचाभर त्याच्यात जिरं घालायची आणि खमंग फोडणी द्यायची आहे आपल्या चटणीला. म्हणजे स्वादही छान येतो, चटकदार लागते. मस्त अशी चटणी फोडणीची झालेली आहे मैत्रिणींनो पहा. तुम्हाला वाटलं तर कढीपत्ता घाला, कोथिंबीर घाला जर खात असेल तर. आम्ही तर खात नाही म्हणून घातलेलं नाही आहे. उपवासाला चालत नाही आम्हाला कोथिंबीर आणि कढीपत्ता. तुम्हाला चालत असला तर घालू शकता. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपल्या वड्या तळून घ्यायच्या आहे पहा. लगेच केल्या केल्यासुद्धा तुम्ही खरपूस तळून खाऊ शकता, स्टोअरही करू शकता. हाय का नाही भारी रेसिपी नऊ दिवस उपवासासाठी. आता उपवास झाला सोपा, पटकन करून पहा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, घातल्या घातल्या थोडेसे बुडबुडे येतात, पटकन हलवायचं नाही, थोडंसं सेट होऊन द्यायचं, नंतर आपल्या वड्या हलवायच्या. म्हणजे छान कम कुरकुरीत तर होतातच पण खमंगही तेवढ्याच लागतात, चटपटीत चटकदार. तुम्हाला आवडल्या तर तुम्ही मैत्रिणीशी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही कुठून पाहता हेही कळवा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली का स्टोअर करून ठेवण्याची आणि पटकन तळून खाण्याची गरमागरम. नऊ दिवसाच्या उपवासाला काहीतरी वेगळं करून खाल्लं तर तोंडाला चव तर येतेच, पण उपवासाच वाटला वाटत नाही असं खमंग करून खाण्याचं. आता झालेले आहेत, काही काढून घेतलेले आहेत, काही तळायचे आहेत कुरकुरीत.
मुलं वाट बघतायत खाण्याची, तळण्यास तळून कधी होत आहेत. आमच्या इथे तर आजच संपतील, स्टोअर करायला राहणार पण नाही. तळून घेऊ फटाफट सगळ्या आणि वाढून घेऊ. मुलं म्हटली का झटपट पदार्थ संपतात, कारण त्यांना काही ना काही भूक लागत असते, म्हणून असं काहीतरी खायला दिलं तर खूप आवडतं त्यांना. आणि चटपटीत आहे म्हटल्यावरती आवडणारच. त्याच्यात तिखट आहे, आंबट आहे, गोड आहे आणि कुरकुरीतपणा आहे. आता झालेले आहेत आणि ताटात वाढूनही घेतलेले आहेत. पहा मैत्रिणी, किती कुरकुरीत झालेले आहेत आणि कलरही सुंदर आलेला आहे. अशा नुसत्या दाबल्या तरीसुद्धा आवाज येतो आणि तेलकटही कमी होतात, कारण आपण वाफवून घेतलेले आहेत, त्यामुळे तेलही कमी पितं. नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. बाय मैत्रिणींनो, भेटूया.